तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी फक्त 10 मिनिटात तयार होणारी ही पालकाची आंबोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे, टिफिनला देऊ शकता किंवा सकाळी घाई असेल तर नाश्त्याला बनवू शकता. सोबतच मस्त अशी चटपटीत चटणीसुद्धा बनवणार आहोत, जी की या नाश्त्यासोबत एक नंबर लागते. हा नाश्ता तुम्ही पाहू शकता, अतिशय स्पॉन्जी जाळीदार बनवून तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला ओंजळभर पालकाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी पालकाची अर्धी जुडी घेतली होती, त्याची स्वच्छ पानं निवडून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले. आता ही पालकाची पानं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, याने याचा फ्लेवर खूप सुंदर येतो. त्यानंतर 1 कप इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा तुम्ही बारीक मोठा कुठलाही घालू शकता. हे बॅटर आपण मिक्सरमध्येच बनवणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप ताक घातलेला आहे. हे थोडंसं आंबटसर आहे, त्यासाठी मी अर्धा कपच घातलं, पण तुमच्याकडे दही असेल, कमी आंबट असेल तर 1 कप इथे आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर अर्धा कप यामध्ये मी पाणी घातलं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरला छान असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर तयार करत असताना यामध्ये मी एक 5 ते 6 लसूण पाकळ्यासुद्धा टाकल्या होत्या, ते दाखवायच्या मी विसरल्या. तुम्ही त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या नक्की घाला, त्याने याचा फ्लेवर खूप छान येतो. इथे पहा, इथे आपलं मिक्सरला छान असं अगदी झटपट पालकाच्या आंबोळीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा फुलण्यासाठी 10 मिनिटे तरी लागतात, त्यासाठी 10 मिनिटे असं झाकून ठेवूया आणि रवा भिजतोय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतले, पाव कप इथे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं घेतलं. हिरवी मिरची तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला ही चटणी आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, इथे मी चटणी मिक्सरला छान अशी बारीक वाटून घेतली. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अगदी परफेक्ट आहे. ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, अशीच सुद्धा खूप छान लागते. पण मी यावरती तडका घालून घेते म्हणजे आणखीन छान लागेल. तर इथे मी तडका पात्रामध्ये 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आणि मस्त अशी खमंग फोडणी या चटणीवरती घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर या नाश्त्याबरोबर ही चटणी खूप सुंदर लागते. ही चटणी तुम्ही उत्तप्पा, डोसा किंवा इडली बरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागते. चटणी तयार झाली. चटणी तयार करेपर्यंत एकीकडे आपलं बॅटर सुद्धा अगदी छान असं भिजून झालेलं आहे. आता हे बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, आधीपेक्षा थोडीशी घट्ट झालेली आहे, पण अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा पातळ करायचं नाहीये. तर आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा नसेल तर इनो फ्रूट सॉल्ट सुद्धा घालू शकता. खायचा सोडा घालून छान असं मिक्स करून घ्यायचंय. सोडा मिक्स करत असताना एकच डायरेक्शननी करायचं, म्हणजे हा नाश्ता अगदी जाळीदार बनून तयार होतो. सोडा घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे बॅटर छान असं फुलायला लागलेलं आहे. यामध्ये छान अशी जाळी तयार झाली. लगेचच आपण याचा नाश्ता तयार करून घेऊया. नाश्ता तयार करण्यासाठी इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला का अगदी अर्धा चमचा तेल घालायचे आणि छान असं सगळीकडे पसरवून घ्यायचे. खूप जास्त तेल सुद्धा इथे आपल्याला लागत नाही. आणि आता यावरती आपल्याला 2 चमचे बॅटर घालायचे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचे. खूप जास्त वेळ लावायचा नाही, नाहीतर यावरती जाळी छान पडणार नाही. हलकंसं पसरवून घ्यायचे आणि लगेचच तुम्ही पाहू शकता यावरती किती सुंदर अशी जाळी पडायला लागलेली आहे. तर आता ही आंबोळी आपण दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेऊया. वरची बाजू कोरडी झाली की याची बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फक्त अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ भाजत बसायचं नाही, भाजायची गरज सुद्धा नाहीये, पण अर्धा मिनिट आपण याला भाजून घेऊया. तर वरून एकदम क्रिस्पी आणि जाळीदार अशी ही आंबोळी बनवून तयार झालेली आहे. काय सुंदर दिसते, खायला सुद्धा खूप सुंदर लागते. तर दुसरी आंबोळी सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. फक्त पाव चमचा तेल घातलं, छान असं पसरवून घेतलं आणि परत 2 चमचे बॅटर घालून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या आंबोळीला सुद्धा किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. अशी ही छान जाळी पडली, वरची बाजू कोरडी झाली की याची बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खमंग भाजून घ्यायचे. तिथे पहा, इथे आपली बोलता बोलता दुसरी आंबोळी सुद्धा भाजून तयार झालेली आहे. याचा क्रिस्पी आवाज तुम्ही ऐकू शकता. वरून एकदम क्रिस्पी बनून तयार होते आणि मस्त अशी जाळीदार होते. संपूर्ण नाश्ता अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपल्या सगळ्या आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या एक कप रव्यामध्ये इथे आपल्या जवळपास 7 ते 8 आंबोळ्या बनवून तयार होतात. तर इथे मी फक्त 4 आंबोळी आता तयार करून घेतलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतर करून घेते. तर सगळ्या आंबोळ्या तुम्ही पाहू शकता अगदी मस्त जाळीदार बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी मऊसूद बनवून तयार होतात आणि चवीला खूप सुंदर लागतात. मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळी घाई असेल तर नाश्त्यासाठी बनवू शकता. फक्त 10 मिनिटात तयार होतात. नक्की ट्राय करून पहा. अगदी मस्त जाळीदार स्पॉन्जी आणि ह्या चटणीसोबत तर हा नाश्ता खूप सुंदर लागतो. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.